नमस्कार. तुमच्या घरातही बऱ्याच वेळा रात्री केलेला भात हा शिल्लक राहत असेल. या शिल्लक राहिलेल्या भातापासून आज मी तुम्हाला पापड कसे बनवायचे ही रेसिपी सांगणार आहे. तर चला बघूया ही मी कशाप्रकारे केली आहे. सुरुवातीला शिल्लक राहिलेला भात हा मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊ. यामध्ये थोडे जिरे, बडीशोप आणि हिरवी मिरची टाकून घेऊन हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपण पाणी हे उकळण्यासाठी ठेवणार आहोत. भात जर 1 वाटी असेल तर पाणी हे 3 वाटी या प्रमाणात म्हणजेच 1:3 या प्रमाणात घ्यायचे आहे. भात आता मिक्सरला चांगल्या प्रकारे बारीक करून झालेला आहे. एकीकडे आपले आंदणही चांगल्या प्रकारे उकळले आहे. आता यामध्ये 1 पळी तेल, चवीपुरता मीठ आणि जिरे टाकून घेणार आहोत. आता उकळलेल्या आंदणातील थोडं गरम पाणी घेऊन मिक्सरमधल्या भातामध्ये टाकून तो एकसारखा करून घेऊ. भात एकजीव झाल्यावर आता आपण हे सर्व मिश्रण आंदणामध्ये टाकून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर मिश्रणामध्ये गुठळ्या पडू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यासाठी साधारणतः 5 ते 10 मिनिटं ह्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. हे मिश्रण चांगलं उकळल्यानंतर गॅस बंद करून साधारणतः 5 मिनिटे थंड होऊ देऊ. मिश्रण थंड झाल्यानंतर याचे मी पळी पापड टाकून घेतले आहे. अशा प्रकारे आपण उरलेल्या भाताचे पळी पापड टाकून घेणार आहोत. साधारणतः 2 दिवस वाळवल्यानंतर हा पापड खाण्यासही खूप खुसखुशीत आणि सुंदर लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
कर.